कराडच्या सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाच्या 10 विद्यार्थ्यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड. महाविद्यालयाच्या वतीने निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत मिळवले यश. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेत सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालय कराड संचलित बॅरिस्टर PG Patil स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या 10 विद्यार्थ्यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये प्रल्हाद पवार, करण चिंचनकर, अमित मोरे, मनोज गुप्ता, तानाजी वाघमोडे, सूरज होवाळ, रोहित गुजर, हिना मुल्ला, स्वरांजली नलवडे, तेजस्विनी मानगावे या 10 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी उपप्राचार्य SA Patil, Netaji Suryavanshi, सौ MB Kamble, registrar doctor AJ Sakate, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र संचालक प्राध्यापक योगेश कस्तुरे, समन्वयक प्राध्यापक सुभाष शिंदे यांनी त्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या यशामुळे केंद्राने गेल्या अनेक वर्षाची उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.